YAVATMAL येथील ब्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली आहे. मोठ्या वादानंतर आजपासून YAVATMAL मध्ये ब्याण्णवाव्या अखिल भारतीय MARATHI SAHITYA संमेलनाला सुरुवात होणार.
अशीच कायम सर्वांच्या जवळ राहावी अशी ही स्मरणिका गोंदण, जिच्यात आहे YAVATMAL जिल्ह्याच्या संस्कृतीचे विशेष आणि विविध विषयांवर महाराष्ट्रातील नामवंतांचे लेख अशी ही स्मरणिका गोंदण.
संमेलनाचं उद्घाटन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीच्या हस्ते होणार आहे. वैशाली सुधाकर येडे यांना संमेलनाच्या उद्घाटनाचा मान मिळणार आहे. संत तुकडोजी महाराज साहित्यनगरीत दुपारी चार वाजता हे उद्घाटन पार पडणार आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार नसल्याचं स्वागत अध्यक्ष मदन येरावार यांनी सांगितलं.
या स्मरणिकेचे संपादक आहेत डॉक्टर अशोक मेनकुदळे आणि व्यवस्थापक आहेत पद्माकर बलकापुरे.
ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांचे निमंत्रण रद्द करण्यात आल्यानंतर त्यांचे भाषण उद्घाटनावेळी वाचावे अशी मागणी होत आहे.
या स्मरणिकेचं देखणं मुखपृष्ठ साकार झालंय ते यवतमाळचे प्रसिद्ध चित्रकार बळी खैरे यांच्या पेन्सिलातून.
मात्र सहगल यांचे भाषण वाचलं जाणार नसल्याची माहिती मंडळाकडून देण्यात आली. साहित्यिक, पत्रकार, माध्यम प्रतिनिधी, कवी यांनी बहिष्कार टाकल्यानंतर या कार्यक्रमाचं काय हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे.
रसिकहो, आणि एक उर्मी असते जिच्यामुळे लिहिणं होतं.
साहित्य मंडळाने घटनेत बदल करून पहिल्यांदाच निवडणुका न घेता ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर अरुणा ढेरे यांची संमेलन अध्यक्षपदी बिनविरोध निवड केली होती.
त्या हाकेला, त्या भानाला, त्या उर्मीला आपलं लेखन अर्पण करणाऱ्या अरुणाताई या ब्याण्णव्या अखिल भारतीय MARATHI SAHITYA संमेलनाच्या अध्यक्षा झाल्या आहेत.
तसेच ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांना संमेलनाचे उद्घाटक म्हणून आमंत्रण दिल्यानंतर वाद झाला होता. त्यामुळे आमंत्रण रद्द करण्यात आलं होतं. आयोजकांच्या ह्या निर्णयाचा विरोध करत अनेक मान्यवर मंडळींनी संमेलनाला न जाण्याचा निर्णय घेतला.
विचारायचे होते आणि हे उजव्या विचाराचे होते.
त्यानंतर मोठा वादंग निर्माण झाला.
गेल्या वर्षीचे संमेलन अध्यक्ष आदरणीय श्री लक्ष्मीकांत देशमुखजी, या साहित्य संमेलनाच्या उद्घाटिका आदरणीय वैशालीताई येडे, स्वागत अध्यक्ष माझे मित्र आदरणीय मदन येरावारजी, नगराध्यक्षा कांचनताई चौधरीजी, संमेलनाचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर रमाकांत कोलतेजी, कार्यवाह डॉक्टर विश्वरूपे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित साहित्य रसिक बंधू आणि भगिनींनो, YAVATMAL ला जे साहित्य संमेलन होत आहे त्र्याहत्तर साली झालं होतं. त्यावेळी अध्यक्ष गदी माडगुळकरजी होते, त्यांची जन्मशताब्दी आहे आणि या जन्मशताब्दीच्या निमित्ताने या ठिकाणी हे साहित्य संमेलन होत आहे. हा जो निषेध चालला आहे ती चुकीची माहिती माझ्या अमरावतीच्या दौऱ्यातली ज्यांना मिळाली ते करतायत. याचा साहित्य संमेलनाशी काही संबंध नाही. शिक्षण मंत्री म्हणून ते आले आहेत, बसा खाली. तिडकीने मी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे हे जे संमेलन आपण सगळेजण करतात, मला वाटतं हे संमेलन अतिशय उत्साहाने करा आणि आपली आपली अभिव्यक्ती स्वातंत्र्य कायम ठेवून इतका प्रचंड प्रतिसाद जो आज मराठी रसिकांनी दिलाय याला आम्ही सलाम करतो. आणि हेच मराठी रसिकांचं वैशिष्ट्य आहे. इथे आलेल्या प्रत्येकाच्या मनात आपली आपली मतं आहेत, ते व्यक्तही करतील, पण साहित्य संमेलन त्यातला मिळणारा आनंद, त्यातून मिळणारा संदेश हे घेण्यासाठी सगळे उत्सुक आहेत. आणि त्यामुळे भाऊसाहेब पाटणकरांच्या शब्दात जर सांगायचं, दोस्त हो मैफिल आपुली रंगण्या जर का हवी, आम्हा नको सौजन्य तुमची जिंदा दिली नुसती हवी. दोस्त हो मैफिल आपुली रंगण्या जर का हवी, आम्हा नको सौजन्य तुमची जिंदा दिली नुसती हवी. ऐसे जरी नक्कीच घेऊ तुमच्या मुखाने वाहवा, म्हणजे अरुणाताई म्हणतात ना, ऐसे जरी नक्कीच घेऊ तुमच्या मुखाने वाहवा, तीही अशी ज्या वाहवाला द्यावी आम्हीही वाहवा. असंच हे संमेलन होईल हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काम करते आमचे हरीश इथापे आणि श्याम पेटकर, म्हणून त्यांच्या शब्दात ताकद आहे. श्यामभाऊने हे नाटक लिहिलं, हरीश भाऊनं दिग्दर्शक केलं, नाटकाचं काम करण्याचं प्रशिक्षण दिलं आम्हाला, त्यातून त्यातून उभं राहण्याचं बळ आलं. मर्द शेतकऱ्याच्या आत्महत्यांना हादरलेले सारे, त्यांच्या करुण कहाण्यांना हेलावलेले, मात्र आम्हा बायकांच्या जगण्याचा मर्दानी संघर्ष नाही दिसला. बाई सोयीले असते, बोलणारी बाई नाही चालत, डोलणारी आणि डोलवणारी पाहिजे असते. म्हणून दिल्लीवाली विधवा नाही चालली, मले बोलावलं. पण बोलणार तर मी पण आहेच ना. एक सांगून ठेवतो, मी विधवा नाही, आम्ही विधवा नाही, एकल महिला आहोत. श्यामभाऊनं नाटकात वाक्य लिहिलं आहे, समाजच विधवा झाला आहे, तेच खरं आहे. एकली ग बाई अशी, तुपा संग पोळी जशी, एकलीच्या भीतीनं जीव झाला गोळा, एकल्यावर रांडेवर साऱ्या गावाचा डोळा. एकटी बाई साऱ्याले संधी वाटते. आजकालचे लक्ष्मण एकली वहिनी एकली वहिनी पाहून लक्ष्मण रेषा काढते आणि ते तिला कोणी वाचवायला येऊ नये.
पुष्कळदा विकृत होत गेलं. आपल्यासारखे अनेक जण हळहळत राहिले, खंतावत राहिले, पण संमेलनाला येत राहिले जसे आज तुम्ही सगळे आला आहात. आपल्यापैकी अनेकांच्यासाठी ही पंढरीची वारी आहे, पण भले तरी देव कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हाणू काठी, हे विठुभक्तांचं ब्रीद आपण विसरून गेलो. म्हणून संमेलनाला वेठीला धरणाऱ्या, संमेलनाला भ्रष्ट करणाऱ्या आणि साहित्याचं मूल्य शून्यवत करणाऱ्या अनेक बाबींचे आजपर्यंत आपण बळी ठरलो. राजकीय मदतीवर अवलंबून राहायचं नसेल तर मोठा महाकोश निर्माण करायला पाहिजे.
या त्या त्या प्रकारचा कोश निर्माण करून स्वायत्त होण्यात आपण कमी पडलो. आपण सामान्य माणसं आहोत खरं, पण आपल्याला काय हवं आणि काय नको हे समजण्याची बुद्धी खरं तर प्रत्येक सामान्य माणसाजवळ असते. आपल्याला साहित्यावरचं राजकारणाचं आक्रमण नको आहे आणि साहित्य जगातलं राजकारणही नको आहे. असं जर असेल तर या दोन्ही गोष्टी स्पष्टपणे झुगारून देण्याची वेळ आली आहे असं समजा. काय चांगलं आणि काय वाईट, काय हितकारक आणि काय हानिकारक याचा विवेक करण्याची वेळ आपल्या व्यक्तिजीवनात अनेकदा येते, तशी समूह जीवनातही येते. आणि इतिहासात अशा अनेक वेळा आल्या आहेत की अगदी आणीबाणीच्या प्रसंगी समाजाने, सामान्य माणसाने आपला विवेक जागा ठेवला आहे, अनपेक्षितपणे आपली शहाणीव प्रकट केली आहे, सुसंस्कृतपणे. इथे संस्कृतीच्या अगदी प्रारंभ काळापासून स्त्रियांच्या प्रज्ञेचे, प्रतिभेचे आविष्कार दिसत आलेले आहेत. म्हणजे समाजपुरुषालाच, त्याच्या न्यायबुद्धीलाच विटंबना होत असतानाही आवाहन करणारी ताटकण्याची द्रौपदी इथे होऊन गेली. जोडीदाराविषयीच्या स्वतःच्या इच्छा अपेक्षांचा मागोवा घेत लग्नाच्या बाबतीत स्वयंनिर्णयाचं स्वातंत्र्य घेणारी सावित्री इथे होऊन गेली. बापाभावाच्या राजकारणाला दूर सारून आपल्या प्रेमिकाबरोबर निघून जाणारी रुक्मिणी इथे झाली. आमच्या दिव्य कथांमधून अवतरलेली या स्त्रियांची मिथकं जी आहेत ती खरं म्हणजे विद्रोहाची भाषाच बोलणारी आहेत. किंबहुना देहाच्याकडे पाहणं किंवा नुसतं देहापुरतं जगणं, स्त्रीचं अस्तित्व केवळ देहापुरतंच आहे आणि उपभोगापुरतंच आहे असं मानणाऱ्या आक्रमी पुरुषी अहंकाराला आव्हान देणं हे इथे काश्मीरच्या लल्लेश्वरीपासून महाराष्ट्रातल्या मुक्ताबाई किंवा कर्नाटकातल्या अक्का महादेवीपर्यंतच्या स्त्रिया अनेक वेळेला करत आल्या. आणि आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की असा नकार देताना या प्रयत्नांमध्ये केवळ न अडकता विद्रोह हे काही आपलं अंतिम ध्येय नव्हे, केवळ निकाराच्या क्षणी अटळपणे करावी लागणारी ती कृती आहे, जायचंय ते आणखी पुढे जायचंय असं मानणाऱ्या या स्त्रिया आहेत. आमच्या संत स्त्रियांच्या रचना पहा, त्यांचे शब्द वाचताना ऐकताना आपल्या लक्षात येतं की त्यांचा विठ्ठल तो नाहीच बहुधा जो तुम्हा मला वाटतो. या तर स्वतःला शोधत निघालेल्या बायका आहेत. अध्यात्माची रूढ परिभाषा त्या वापरतायत. जशा आज कोणी मल्लिका, प्रज्ञा, नीरजा,
शेती प्रश्न काल, आज आणि उद्या यावर अनेक ठिकाणी व्याख्यान देऊन शेती प्रश्नाची गुंतागुंत मी बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मला एक सांगायचं आहे, या निमित्तानं या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, देशातील शेतकऱ्यांना की शेतकरी वर्गानं हे लक्षात ठेवलं पाहिजे, जरी अंधार असला तरी सकाळ ही होत असतेच. महात्मा फुले ते डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी जे काम केलं ते कुळवाड्याचं रयतेचं राज्य एक दिवस जरूर यावं, ते येणार आहे. त्यासाठी आपण थोडा धीर धरला पाहिजे. निसर्ग कवी नादो माधव म्हणतात त्याप्रमाणे आत्महत्या हा त्यावरचा मार्ग नाही आणि उत्तरही नाही. महानवरांनी कुणब्याच्या सुंदर शेतीवाडीसाठी या कवितेतून जोगवा मागितला आहे आणि शेतकरी बांधवांना सांगितलेलं आहे, सांगत आहेत.
माणसानं माणसाला पारखं व्हावं, माणसानं माणसाला पारखं व्हावं असं बेचिराग दुष्काळ आले वारंवार. दुष्काळ नवा नाही या भारतवर्षात, दुष्काळ नवा नाही या भारतवर्षात. कधीच कोणी गेलं नाही, कधीच कोणी गेलं नाही त्या काळोखी रस्त्यांनी. काळोखी रस्त्याचा मार्ग बाबानो कधीच आपला नाही, बाबानो कधीच आपला नाही. आज आपण या साहित्य निमित्तानं दुष्काळाशी सामना करणाऱ्या शेतकरी बांधव आणि भगिनींना हे सांगूया की तुम्ही आत्महत्येच्या काळोख्या अंधारल्या मार्गावर जाऊ नका, तुम्ही लढा.
विभागांनी त्या त्या विभागाचं जे जे काही काम असेल त्याची मदत झाली आहे. आणि ही जे काही या ठिकाणी शांतता आणि सुरक्षितता आहे ती आमचे एस पी साहेब अशा प्रकारे या ठिकाणी या मंचावर विराजमान आहेत. अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे आमचे सर्व सदस्य हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मला अत्यंत आनंद होतो, धन्यता वाटते की ब्याण्णववे अखिल भारतीय MARATHI SAHITYA SAMELAN पंचेचाळीस वर्षानंतर या YAVATMAL ला आम्हाला घेण्याचा भाग्ययोग लाभला आणि म्हणून यासाठी आम्ही आपलं स्वागत तर करतोच आणि आनंद व्यक्त करतो. शब्दांवर प्रेम करणाऱ्या, शब्द हीच जीवननिष्ठा मानणाऱ्या, शब्दांचा गौरव पूजा करणाऱ्या साहित्य पंढरीच्या सर्व वारकऱ्यांचे ब्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्त YAVATMAL नगरीत सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र संस्कृतीची मान उंचावणारी परंपरा म्हणजे साहित्य संमेलनाची परंपरा. आजवर एक्क्याण्णव साहित्य संमेलने पार पडली. चांगल्या परंपरा ह्या समाजासाठी आभूषणाप्रमाणे असतात. त्यानुसार साहित्य संमेलन हे मराठी समाज संस्कृतीचे आभूषणच होय. लेखक, वाचक, विचारवंत सारांचा मेळा या निमित्ताने जमतो. विचारांचे, भावभावनांचे आदानप्रदान होते. आनंदाचे भरते मनामनातून उपसते. हे वैभव अनुभवता यावे. मना
अध्यक्ष नामदार मदन येरावर, कार्याध्यक्ष डॉक्टर रमाकांत कोलते आणि अन्य पदाधिकारी, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील अन्य मान्यवर व्यक्ती, महामंडळातील माझे सहकारी आणि सभागृहातील रसिकजन हो. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या या ब्याण्णव्या साहित्य संमेलनात मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज सकाळीच आपण विविध चित्ररथ आणि विद्यार्थ्यांसह निघालेली सुंदर ग्रंथदिंडी पाहिली.
नेटक्या पुस्तक प्रदर्शनातून हिंडत आता येत्या तीन दिवसात आपण पुस्तकांची विविधता अनुभवणार आहात, ग्रंथ खरेदी करणार आहात. मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृतीचं जतन आणि संवर्धन हे ध्येय समोर ठेवून महाराष्ट्रातील आणि बृहन महाराष्ट्रातील मराठी संस्थांनी या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थापना केली. याची थोडी ओळख मी आपल्याला करून देते. मुंबई येथील मुंबई मराठी साहित्य संघ, पुणे येथील महाराष्ट्र साहित्य परिषद, औरंगाबाद येथील मराठवाडा साहित्य परिषद आणि नागपूर येथील विदर्भ साहित्य संघ या महामंडळाच्या महाराष्ट्रातील चार घटक संस्था मिळून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत मराठी भाषा व साहित्य संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करीत असतात. पुणे, नागपूर सारख्या मोठ्या शहरांपासून ते YAVATMAL आणि सासवड सारख्या छोटे शहर.